नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग 17. मागच्या भागात आपण बघितले होते, लग्नाचा पहिला वाढदिवस विवेक आणि मेघनाने दिल्लीला साजरा केला. लग्नानंतर एक वर्ष हसत खेळत संपलं. त्यांच्या संसारात आता नव्या पाहुण्याची चाहूल लागलेली. आता बघूया पुढे. कशी आहेस बाळा? रमेशराव म्हणाले. मी एकदम छान आहे बाबा. तुमच्या सगळ्यांचा प्रवास कसा झाला? मेघना म्हणाली. प्रवास तसा चांगला झाला, पण या वयात कुठे झेपतं एवढा प्रवास करायला? नंदाताई म्हणाल्या. दमल्याने कसं होणार? आता तर नातवाच्या मागे पळापळ करायची आहे, विवेक हसत म्हणाला. अगदी बरोबर बोललास. म्हातारपणाची कारणे सांगायची नाही आता. नातवायला खेळवायचं आहे ना, सुधीरराव नंदाताईला म्हणाले. येऊ तर द्या त्याला, बघा कसं बालपण परत येतंय आपलं, नंदाताई म्हणाल्या. ठीक आहेस ना मेघा? सुशीलाबाई मेघनाच्या गालावर भरल्या डोळ्यांनी हात फिरवत म्हणाल्या. बघ ना कशी दिसते, मी अगदी ठीक आहे, ती आईच्या कुशीत शिरत म्हणाली. मेघनाला दिवस गेले ही माहिती मिळताच रमेशराव, सुशीलाताई, नंदाताई आणि सुधीरराव सगळे एकत्रच दिल्लीला आले. आताच विवेक त्यांना स्टेशनवरून घेऊन आलेला होता. घरात सगळीकडे आनंदी आनंद वाटत होता. सुशीलाबाई आपल्या मुलीला पाहून जरा हळव्या झाल्या होत्या. तिचं पहिलं वहिलं बाळंतपण, त्यामुळे सगळ्यांना तिचं कौतुक आणि काळजीही वाटत होती. फार त्रास होत आहे का गं? चेहरा सुकल्यासारखा दिसतोय, नंदाताई म्हणाल्या. उलट्या होतात, पोटात काहीच राहत नाही, जेवणाची इच्छा होत नाही आणि जेवले की सगळं बाहेर पडतं, मेघना म्हणाली. 3 महिने होतोच ग त्रास. डॉक्टर काय म्हणाले? त्यांनी औषध लिहून दिली असेल ना? हो, दिली खरी, पण ती तरी कुठे पचतात, ती औषधही बाहेर पडतात, मेघना म्हणाली. बरं, काही काळजी करू नकोस, आता आम्ही आलो आहोत ना, आम्ही घेऊ तुझी काळजी. आंघोळ करून घ्या सगळ्यांनी, स्वयंपाक तयार आहे, जेवण करून घेऊया, विवेक म्हणाला. विवेकने सगळ्यांसाठी चहा करून आणलेला. तू केला आहे स्वयंपाक? सुधीरराव आनंदाने बोलले. नाही, ती बाई येऊन करून जाते. हिला जेवणाचा वास सहन होत नाही ना, त्यामुळे बाई ठेवली स्वयंपाक करायला. पण तुम्ही का हसताय बाबा? विवेक त्यांच्याकडे बघत म्हणाला. तू उत्तम स्वयंपाक करतोस ना, म्हणून म्हटलं मेजवानी मिळेल तुझ्या हातची. बस एवढंच. मिळेल मिळेल, मेजवानीही मिळेल, विवेक हसत म्हणाला. चला, बाप बनणार आहेस तर समजदारी आली म्हणायची. का, मी आधी समजदार नव्हतो?
होताच, पण मुलाची जबाबदारी काही वेगळीच असते. मुलगा बिलगा नको मला, मला मुलगी हवी आहे, विवेक म्हणाला. आम्ही कुठे काय म्हणतो, तुम्हाला जे काही हवं ते तुम्ही पहा. आम्हाला नातवंड खेळायला मिळालं की झालं. काय रमेशराव? अगदी बरोबर बोललात. तसंही आजकाल मुलगा मुलगी असा काही भेद राहिला नाही, रमेशराव म्हणाले. सगळ्यांनी आपलं आवरून जेवण करायला घेतले. मेघनाची आई आणि सासूबाई जेवणाचं सगळं बघत होत्या. मेघनाला एका जागेवर बसायची सक्त ताकीद दिलेली. जेवतानाही त्यांच्या गप्पा सुरूच होत्या. जेवण आटोपल्यावर सगळ्यांना आराम करायचे सांगून विवेक ड्युटीवर निघून गेला. सगळे असल्याने घर अगदी भरून गेलं होतं. मेघनाच्या तब्येतीची आई आणि सासूबाई खूप काळजी घ्यायची. तिला कुठलेही काम करू देत नव्हत्या. ती मात्र आराम करून करून कंटाळली होती. दोघे तिला काळजी कशी घ्यायची ते समजावून सांगायच्या. काय खायचे, काय खाणे टाळायचे, कसे बसायचे, व्यायाम करायचा सगळे सांगत होत्या. तिला वेगवेगळे पदार्थ करून चारायच्या. गावावरून दोघींनी बराचसा गावरान मेवा आणलेला. मेघनाला तेच खायची इच्छा व्हायची. जेवण तर तिला नकोच वाटायचे. 5-6 दिवस रमेशराव आणि सुशीलाबाई मेघनाकडे राहिल्यानंतर ऋषभ येऊन त्यांना आपल्याकडे घेऊन गेला. तिच्या सासूबाई आणि सासरे मात्र 2 महिने तिथेच थांबले. मेघनाला 3 महिन्यानंतर उलट्यांचा त्रास कमी व्हायला लागला. ती जेवण करायला लागली. तिच्या तब्येतीत बऱ्यापैकी सुधारणा झाली. त्यानंतर नंदाताई आणि सुधीरराव गावी परत निघून गेले. आता विवेक तिची काळजी घ्यायचा. तिचे डोहाळे पुरवायचा. तिला खायला कुठलं काय मागेल याचा नेम नाही. फार नाटक करायची, पण तरीही विवेक तिला काय मागेल ते आणून द्यायचा, नाहीतर बनवून तरी द्यायचा. मेघनाचे नुसते लाड लाड चाललेले. मला काही ऐकायचं नाही, मला आत्ताच हवी आहे आईस्क्रीम, मेघना हट्ट करत म्हणाली. अगं वाजले किती, एवढ्या रात्री कुठे मिळणार आहे आईस्क्रीम? मी विसरलो आणून ठेवायला पाहिजे होती. ते मला काहीच ऐकायचे नाही, मला आत्ताच हवी आहे. अगं 12 वाजत आलेत गं, दुकान बंद झाली असतील ना? असेल ना एखादं तरी सुरू. तुम्हाला ना आणायचंच नाही आहे म्हणून असं सांगता. जा, मी बोलणारच नाही आहे तुमच्याशी, मेघना गाल फुगवून म्हणाली. नाईलाजाने विवेकने टी शर्ट आणि पॅन्ट घातला आणि गाडी घेऊन दुकानात निघाला. सगळी दुकानं बंद झाली होती, तरी तो पुढे जात राहिला. एक दुकान सुरू होते, पण त्यात तिच्या आवडीचा फ्लेवर नव्हता. पण नाईलाज होता. विवेक आईस्क्रीम घेऊन घरी आला. मेघना तर अधाशासारखी वाटच बघत होती. आवडता फ्लेवर नव्हता म्हणून तिने जरा नाक मुरडले, पण आईस्क्रीम खाल्ली आणि शांत झोपली. आत्ताच हे हाल आहेत, बाहेर आल्यावर किती नाचवणार आहे आमची राजकन्या कोणास ठाऊक, विवेक डोक्यावर हात मारत म्हणाला.
कॉलनीतल्या बायका तर मेघनाला हवं ते खाऊ घालायच्या. पुन्हा वेगवेगळे पदार्थ आवर्जून बनवून आणायच्या, जबरदस्तीने खायला घालायच्या. किती ते कौतुक. मेघना खरंच फार नशीबवान समजत होती स्वतःला. एकत्र कुटुंबात असल्यासारखं तिचं आणि तिच्या होणाऱ्या बाळाचं कौतुक चाललेलं. ऋषभ आणि तिची वहिनी तेही काही ना काही आणत राहायचे. कधी खेळणे तर कधी खाऊ. एकटी एक लाडकी बहीण जी होती ऋषभची. आणि आता त्याच्या आधी तिला बाळ होणार म्हटल्यावर मामा होण्याचा आनंद तो काही वेगळाच असतो. मेघनाला 7वा महिना लागला. डोहाळ जेवणाचा कार्यक्रम गावाकडेच करायचा होता. पहिलं वहिलं बाळंतपण असल्याने जाणतं माणूस सोबत हवं होतं. त्यामुळे तिला एकतर आईकडे किंवा सासूकडे जावे लागणार होते. 7व्या महिन्यात माहेरी डोहाळ जेवण करण्याची पद्धत, त्यामुळे आता तिची माहेरी जायची तयारी सुरू होती. ऋषभ आणि वहिनी तिला गावी घेऊन जात होते. विवेकही सोबत येत होता. विवेक, मी कशी राहणार तुम्हाला सोडून एवढे दिवस? मेघना लहानसा चेहरा करून म्हणाली. राहावर तर लागेलच ना, आता दिवस भरत आलेत तुझे. माझी ड्युटी असते, तुला एकटं इथे नाही ठेवू शकत. डिलेव्हरी जवळ आली की मी चांगले 3 महिने सुट्ट्या घेऊन येणार आहे, मग तर झालं. डिलेव्हरीला 2-2.5 महिने वेळ आहे, मी कसे काढणार तुमच्याशिवाय एवढे दिवस? तुझ्यासोबत हे पिल्लू आहे, माझा जरा विचार कर, मी एकटा कसा राहील ते. विवेक तिचा चेहरा ओंजळीत धरून म्हणाला. तुम्ही कामात असलात की तुमची आठवण तरी येते का तुम्हाला? मेघना तोंड पाडून म्हणाली. आठवण करायला विसरायला तर हवा ना. तुझी काळजी करायला तिथे आई बाबा आहेत, इथल्यापेक्षा जास्त काळजी घेतल्या जाईल तुझी तिथे, तो तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. तुम्ही हवे आहात मला सोबत, तुम्ही असलात की मला अगदी सेफ वाटतं. डोहाळ जेवणाचा कार्यक्रम झाला की मी सोबत येते तुमच्या, मेघना म्हणाली. नाही शोना, तुला नाही येता येणार. माझं एक महत्त्वाचं मिशन आहे आणि त्यात हेड म्हणून माझी नियुक्ती झाली आहे. हा कार्यक्रम जरी नसता तरी मी तुला गावाला पाठवलं असतं, एवढं तर समजून घेशील ना मला, विवेक म्हणाला. कोणतं मिशन आहे? मला तुम्ही काही सांगितले नाही, सांगा ना प्लीज, काय आहे? मेघना काळजीने म्हणाली. आम्हाला तेवढं नाही सांगतायत, सगळं सिक्रेट असतं, विवेक म्हणाला. बायकोलाही नाही सांगता येत? नाही, आधी देश महत्त्वाचा, नंतर फॅमिली. आम्ही वचनबद्ध असतो, विवेक म्हणाला. मेघनाने पुढे काही विचारले नाही. तिने गुपचूप आपली बॅग भरली. विवेकचीही बॅग भरली. ऋषभने ट्रेनचं रिझर्वेशन केलेलं होतं. चौघेही सोबतच गावाला निघाले. सोबत असल्याने प्रवासही एकदम छान झाला. प्रवासात त्रास होऊ नये म्हणून मेघनाची तिघेही काळजी घेत होते. एक पूर्ण दिवस गेला गावी पोहोचायला. मेघनास आणि समीरा आल्याने घरातलं वातावरण कसं आनंदी आनंद झालेलं. सुशीलाबाई सगळं उत्साहाने करत होत्या. डोहाळ जेवणासाठी नातेवाईकही उतरले. मेघनाने आरतीलाही बोलवून घेतले होते. आरतीचा आनंद तर काही विचारायलाच नको. मावशीजी होणार होती, शिवाय एवढ्या दिवसांची भेट.
तुला ना माझी आठवणच येत नाही, फोन तर करतच नाहीस तू, आरती म्हणाली. येते गं आठवण, पण तू कॉलेजात असणार म्हणून दुपारी करत नाही आणि संध्याकाळी कामाच्या नादात विसरायला होतं. असू दे, नको करूस आठवण, चालेल. तू सुखात आहेस ना झालं तर. काय म्हणते मग तुझं वैवाहिक आयुष्य? आरती डोळा मारत म्हणाली. चाललंय आपलं बाकी जोडप्यांसारखं. म्हणजे कसं? बाकी जोडप्यात कसं जातं मला थोडंच माहीत आहे. ते तुला आत्ता नाही कळणार, तुझं लग्न झालं की कळेल, मेघना म्हणाली. असं कसं? तुझं आधी लग्न झालं तर तू सांगायला हवंस ना मला. तुझ्या एक्सपिरियन्सचा काही फायदा नको का व्हायला मला? आरती नाक मुरडत बोलली. चल काहीतरीच तुझं, असा कुणाच्या एक्सपिरियन्सचा फायदा नसतो होत, मेघना लाजत म्हणाली. बापरे, चेहऱ्यावरची लाजेची लाली. तू माझीच मेघना आहेस ना? स्वतःला किती बदललीस तू. तीच आहे, नीट बघ. चेहरा तोच दिसतो, पण हा चेहऱ्यावरचा ब्लश हा अनोळखी आहे बघ मला. आणि लाजणे हा शब्द तर तुझ्या डिक्शनरीतच नव्हता. मी कधी माझी डिक्शनरी छापली गं? तुझं आपलं काहीतरीच, मेघना म्हणाली. ती बोलायची पद्धत असते, म्हणजे कधी लाजत नव्हतीस असं म्हणायचं आहे मला. तेव्हा विवेक नव्हता ना माझ्या आयुष्यात. मैं तो रंगी सैया तेरे रंग में, जमाने की नहीं है अब फिक्र हमें, आरती तिला चिडवत म्हणाली. अगं तुम्ही कामं करताय की फक्त गप्पाच मारत आहात? सुशीलाबाई म्हणाल्या. दोन्ही सुरू आहे. एवढ्या दिवसांनी भेटलो ना, खूप बोलायचं आहे, मेघना भाजी निवडताना म्हणाली. दोघीही बसून गप्पा मारत मारत काम करत होत्या. बरं बरं करा, चल मी बाहेरच बघते, सुशीलाबाई म्हणाल्या. समीरा वहिनी, तुम्ही कधी आणणार आम्हाला आत्या हाक मारणारा पाहुणा? आरती म्हणाली. मेघनाताईचं बाळ आलं की लगेच त्याच्यासोबत खेळायला लागेल ना. पण तुमचे लाडू कधी मिळणार आहेत आम्हाला? वहिनी हसत म्हणाल्या. माझे लाडू? मी पण शोधत आहे त्या लाडूवाल्याला. तसंही ही गेली, आता माझं कुठं मन लागते इथे, आरती म्हणाली. छान आहे, या तुम्हीही दिल्लीला, मज्जा येईल मग. इथून कुठे दिल्लीचा बघणार? विवेक जिजूसारखा कुणी येईल मला शोधत तरच, आरती म्हणाली. किती त्या गप्पा, काम करता की गप्पाच मारता? ऋषभ त्यांच्याजवळ येऊन म्हणाला. काय रे दादा तू करतोय ना आम्ही आमची कामं, तुला काही हवं आहे का? मेघना म्हणाली. नाही, तुमचा आवाज येत आहे हसण्याचा, बोलण्याचा, म्हणून म्हटलं बघावं काय करताहेत, ऋषभ म्हणाला. ये ना मग, कर जरा मदत आम्हाला, गप्पाही मारून होतील आणि कामही हलकं होईल आमचं, मेघना म्हणाली. चौघेजण बराच वेळ हसत खेळत गप्पा मारत होते. उद्याचा कार्यक्रम होता, त्यामुळे कामंही आज भरपूर होती. विवेक त्याच्या आईबाबांना आणायला गावी गेला होता, संध्याकाळी परत येणार होता.
हिरवी कंच कांजीवरमची साडी घालून मेघना तयार झाली होती. अंगभर फुलांचे दागिने, लांबसडक वेणीला गजरा, हातावर मेहंदीचा चढलेला रंग, चेहऱ्यावर दिसणारा ब्लश, दृष्ट लागावी अशी दिसत होती ती. पोटाचा घेरही चांगलाच दिसून पडत होता. विवेकही हिरवा सदरा घालून तयार झालेला. सजवलेल्या झोपाळ्यावर मेघना बसली होती. थोडा वेळ विवेकलाही सोबत बसवले. दोघांची जोडी काय कमाल दिसत होती. डोहाळ जेवणाचा कार्यक्रम छान पार पडला. उत्साहाने फोटो काढले. सर्व मोठ्यांनी तोंड भरून आशीर्वाद दिले. नंदाताई आणि सुधीरराव यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. पाहुणे मंडळी कार्यक्रम उरकून परतली होती. काहीच ठराविक मंडळी थांबलेली. पोरीची दृष्ट काढा सुशीलाताई, माझ्या नातवाला आणि सुनेचं सुखरूप व्हायला हवे, मेघनाच्या सासूबाई बोलल्या. अगदी माझ्या मनातलं बोललात, थांबा आलेच मी. सुशीलाबाई मीठ मोहरी आणायला गेल्या. असं काही नसतं आई, तुम्ही आपलं उगाच काळजी करता, मेघना म्हणाली. नसेलही, पण आमचं म्हाताऱ्यांचं तेवढंच समाधान, नंदाताई म्हणाल्या. मेघनाच्या आईने तिची दृष्ट काढली. समीरालाही सगळं बघून आपल्या वाट्याला हे कौतुक यावे असे वाटत होते. दुसऱ्या दिवशी विवेक त्याच्या आईबाबांना गावाला घेऊन गेला. मेघनाला कम्फर्टेबल वाटावे म्हणून त्याने तिला माहेरीच राहू दिले. 2 दिवस गावी राहून परत आल्यावर त्याने मेघनाचा आणि तिच्या आईबाबांचा निरोप घेतला आणि तो परत दिल्लीला निघाला. ऋषभ आणि समीराही आदल्या दिवशीच गेले होते. विवेकला निरोप देताना मेघनाला जड जात होते. एकतर तिची ही अवस्था आणि त्याचे मिशन. मेघना, तू असा भरल्या डोळ्यांनी निरोप देणार आहेस का मला? सैनिकाची बायको आहेस तू, लक्षात ठेवायचं. खंबीर बन, हे मिशन चालूच राहणार आणि माझ्या लिटिल चॅम्पला पण स्ट्रॉंग बनव, विवेक तिला जवळ घेत म्हणाला. प्रयत्न करते विवेक, पण डोळे भरून येतात, काय करू? विवेकलाही तिला निरोप द्यायला जड जात होतं, पण तो दाखवत नव्हता. पिल्लू, तू बाहेर यायच्या आत येणार आहेत बरं का पप्पा, काही काळजी करायची नाही आणि मम्माला त्रास तर अजिबात द्यायचा नाही. त्याने बाळाशी बोलून तिच्या पोटावर ओठ टेकवले. चल, काळजी घे स्वतःची, मी येतोच डिलेवरीपर्यंत. बाळाचं नाव मी स्वतः ठेवणार आहे. विवेकने हसत तिला घट्ट मिठीत घेतले. तिनेही अजूनच आपले हात त्याच्या कमरेभोवती घट्ट केले. तिचे अश्रू बाहेर यायला बघत होते, पण तिने कसेबसे आवरले. पण मनात मात्र काहीतरी विचित्र फिलिंग होत होती. विवेक लग्नानंतर पहिल्यांदाच दूर होणार म्हणून ती दाटून येणारी काळजी होती की अनर्थ घडणार म्हणून धोक्याची सूचना? तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.